लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं नवमतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करावं तसंच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मतदान जागृती संदर्भात उपक्रमात सहभागी करून घ्यावं, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्ह्यातील महाविद्यालयातील प्राचार्यांना केलं.
‘युवा वर्ग साजरे करणार मतदान पर्व’ या मध्यवर्ती विचारानुसार जिल्ह्यातील अधिकाधिक नवमतदार आणि विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यामार्फत त्यांच्या पालकांपर्यंत मतदान जनजागृतीविषयी उपक्रम पोहोचवले. त्यांना मतदानासाठी आवाहन करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, प्रशासकीय प्रमुख, शिक्षक, उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण विभागाचे अधिकारी यांची संयुक्त बैठक बोलावण्यात आली होती. स्मार्ट सिटी कार्यालयात ही बैठक पार पडली. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, स्वीप नोडल अधिकारी सुदर्शन तुपे, स्वप्नील सरदार, उपायुक्त अंकुश पांढरे, शिक्षणाधिकारी मधुकर देशमुख, तंत्रशिक्षण विभागाचे सहसंचालक नागदिवे, उच्च शिक्षण संचालक निंबाळकर आदी यावेळी उपस्थित होते. अठरा वर्ष पूर्ण केलेले विद्यार्थी की जे यंदाच्या निवडणुकीत प्रथम मतदान करणार आहे, ते आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. त्यांच्या मतदानाविषयी त्यांच्यात जागरूकता निर्माण करणं तसेच महाविद्यालयातील N S S, N C C सारख्या विभागामार्फत विद्यार्थ्यांना मतदान जनजागृती उपक्रमात सहभाग करून घेणं हे आवश्यक आहे. जिल्हाधिकारी स्वामी पुढे बोलताना म्हणाले, विद्यार्थ्यांमार्फत मतदार जनजागृतीचं अभिनव आणि उत्कृष्ट कार्य करणारा विद्यार्थी विद्यार्थिनी यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येईल असा उपक्रम राबवा. त्यात महाविद्यालयीन सहयोग द्यावा. सध्या परीक्षांचा कालावधी आहे, तो गृहीत धरून उपक्रम राबवावे. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात व्यत्यय निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्राचार्य प्राध्यापक हा एक उच्च सुसंस्कृत वर्ग असतो. आपणही आपल्या मार्फत आपल्या परिसरातील लोकांना मतदानाचं महत्त्व सांगून त्यांना मतदानाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी प्रेरित करावं, असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
मतदार जनजागृतीमध्ये फक्त मतदान करा एवढंच आपलं लोकशाहीचं जे कामकाज आहे ते चालत असते आणि प्रक्रिया असते आणि उमेदवारी अर्ज जे आले त्यांचे आणि प्रत्येक घटकाला आम्ही हे आवाहन करतो की आपल्या सर्वांच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये, याच काय येणाऱ्या सर्वच निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे आणि एक समाजातला अतिशय उच्च दर्जाचा सुसंस्कृत वर्ग म्हणून आपल्याला आज या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की ठीक आहे, आम्ही तर करणारच आहे, तुम्ही म्हणजे तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या महाविद्यालयाचा जो सहभाग असणार आहे त्याच्या अनुषंगाने आपण काही महाविद्यालयात ऑलरेडी कार्यक्रम घेतलेले आहेत. मी आमच्या स्वीपची जी टीम आहे त्या टीमला वेळोवेळी बैठका घेऊन काही कार्यक्रम दिले होते. त्याच्यामध्ये डिबेट घ्यायला सांगितलं होतं, डिबेटचे विषय पण दिले होते. काही ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा घ्या, काही ठिकाणी लेखन स्पर्धा घ्या, काही ठिकाणी हस्ताक्षर स्पर्धा घ्या. नवीन मतदारांची नोंद झालेली आहे.